हे जरा.
आज आपण समर्थकांचा मेळावा घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आहे असं आपलं बोलण्यात मिळालं. काय आपली भूमिका आहे, कुठल्या पक्षाकडून आपण निवडणूक लढवणार आहोत आणि कोणाच्या विरोधात ही निवडणूक आहे?
निवडणूक लढणार?
ही निवडणूक असणारे भाजप सरकारच्या विरोधात, ईडीच्या विरोधात, ह्या सगळ्या मंडळींनी आपल्याला, मराठा समाजाला, ह्या सगळ्या मंडळींनी आजपर्यंत आपल्याला झुलवत ठेवलं. समाजहिताची कामं आज तुम्ही बघताय तर फारशी दिसत नाहीत, का तर ही सगळी कारखानदारं आपापल्या संस्था वाचवायसाठी राजकीय कसेही निर्णय घेत आहेत आणि त्याच्यामुळं खरं तर सहकार क्षेत्राची आणि ह्या राज्याची वा व्यवस्था बिघडलेली दिसून येते.
माढा विधानसभेची निवडणूक तुम्ही लढणार आहात का? लढणार असाल तर कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात?
आम्ही तुतारीकडून इच्छुक आहे. साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे आणि साहेब निश्चितच सकारात्मक साहेब आहेत.
समोर विद्यमान आमदार बबनराव शिंदे असतील किंवा त्यांचे पुत्र रणजित शिंदे असतील, यांचं आव्हान असणार आहे.
कुणी का असना,
कुटुंबातली व्यक्ती असली तरी आपण बंड करणार आहात का?
आमच्यासाठी तर सध्या बबनदादांनी तर जाहीर केलं आहे की ते राजना संन्यास घेत आहेत, राजकीय संन्यास घेत आहेत. त्याच्यामुळं पुढून उमेदवार सध्या रणजित शिंदे त्यांचे पुत्र आहेत आणि त्याच्यामुळं कुणी का असताना आम्हाला सामोरं जावंच लागणार आहे साहेबांनी एकदा तिकीट दिलं तर.
पवार साहेबांनी जर अन्य कुणाला उमेदवारी दिली तर तुम्ही त्या पवार साहेबांना दिलेल्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
उमेदवारी कोण देते हे आमचे तालुक्यातली मंडळी ठरवल, जनता ठरवल. जर कारखानदार उमेदवार असेल तर आम्ही विरोध करणार आहोत. इतर सर्वसामान्य सर्व सर्वसमावेशक जर माणूस असेल तर निश्चित आम्ही त्याच्यासाठी देखील काम करू.
तुमची उमेदवारी असणार आहे का कायम?
कायम ह्याचा अर्थ
याचा अर्थ तुम्ही निवडणूक लढवणारच का?
निश्चितच ना, जर उमेदवारी दिली तर निश्चितच आम्ही निवडणूक लढवणार आहे.
तुतारी नाही मिळली तर अपक्षाची भूमिका असणार.
ती भूमिका आत्ताच मी घेऊ शकत नाही, का तर त्या त्यावेळेस लोकांना विचारून पुढं कोण उमेदवार आहे, काय आहे, त्या त्यावेळेस आम्ही ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर करू तुम्हाला.
आता समर्थकांचं काय म्हणणं आहे, कुठल्या पक्षाकडून?
उमेदवारी हो का, आजपर्यंतच्या राजकारणात काय होत होतं, नेता सोडून जायचा, माणसं मागं यायची. आज माणसं म्हणते ती तुतारीत जावा तर आम्ही आहे. त्याच्यामुळं सगळीच जणं जी म्हणत होती एक काळ आम्ही म्हणजेच पक्ष, ती आज ती सुद्धा मंडळी तुतारीच्या मागं लागली.
म्हणजे ब- बबन शिंदेच्या विरोधात तुमची ठाम भूमिका असणार आहे कायम?
तुम्ही देखील
हो का, उमेदवार कुणी का असना, मला जर उमेदवारी मिळाली, पुढचा उमेदवार कुणी का असना, मला सामोरे जावं लागणार आहे.
ओके.
ठीक आहे.